श्री गणेशाय. हॅलो, हाय, मी नीता, तुमचे स्वागत आहे माझं मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. तर सगळ्यांना शुभ सकाळ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप आनंदाचा आणि पॉझिटिव्ह जावो हीच बाप्पाच्या चरणी आणि श्री स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना. तर इथे पहा, माझी आंघोळ वगैरे आवरलेली आहे. तर गॅस वगैरे सगळं स्वच्छ पुसून घेतलेलं आहे आणि गॅसला हळदी कुंकू लावून पाया पडून घेतलेला आहे. आता आपण स्वयंपाकाला सुरुवात करणार आहोत. तर कालच्या व्हिडिओमध्ये हा कुरगुड्यासाठी आपण रवा भिजत घातला होता, तर त्यातले आज पाणी काढून घ्यायचं आहे. वरचे वरचे जी रवा पा रवा येऊ द्यायचं नाही, फक्त पाणी पाणी वरचे काढून घ्यायचं आहे आणि पुन्हा त्यामध्ये पाणी ओतून झाकून ठेवायचं आहे. तर इथे पहा, मी कुकर लावून घेतलेला आहे. तर कुकरमध्ये आपण भात आणि आमटीसाठी शेवग्याच्या शेंगा आणि डाळ हे लावलेलं आहे. तर इथे धूप देखील मी लावून घेत आहे. तर इथे पहा, हे महालक्ष्मीचं श्रीयंत्र आहे. तर ह्याला मी धूप ओवाळून घेत आहे. तर याला उदबत्ती वगैरे काहीही लावायचं नाही, फक्त धूप ओवाळायचं आहे. आणि जे रव्यातून काढलेलं पाणी आहे ते मी आत्ता बाहेर झाडांना ओतून येणार आहे. तर आता आपला कुकर झालेला आहे. तर कुकर खाली उतरून घेते. तर आता मी ते चहा ठेवलेला आहे. तर लायटर पहा, किती वेळा लावलं तर लागत नाही, बहुतेक लायटर खराब झाला. तर इथे मी काडीपेटी बॉक्सने गॅस पेटवला आहे. तर इथे गॅसवरती चहा शिजत आहे. तर आज मी पहा मेथीची भाजी करून घेणार आहे. तर हे पहा, आम्ही रोजचं अर्धा लिटर दूध घेतो. तर दूध घरात कोणीही खात नाही, फक्त आई तेवढंच वाटीभर जेवताना खातात. तर आणि मी फक्त सकाळी एक टाईम चहा पिते आणि आई चहा पितात. बाकी आहो किंवा मानस चहा वगैरे काय पित नाही. कधी तर दही लावलं तर. त्यामुळे दुधामध्ये मी पाणी वगैरे जास्त घालत नाही आणि पाणी कमी घातल्यामुळे शाई देखील जास्त निघते. तर एवढी शाई निघते आपल्या दुधाची. तर मी आठवडाभराची आठ दिवसाची शाई साठवून ठेवते आणि मग त्याचं लोणी आणि तूप करते. तर भरपूर तूप निघतं. तर तुम्हाला तुम्हाला कशा पद्धतीने मी तूप काढते हे देखील मी एका व्हिडिओमध्ये दाखवेन. तर चहाला उकळी येऊपर्यंत मी इथे मेथीची भाजी चिरून घेते. थोडी चिरले तर थोडी चिरायची राहिलेली आहे. तर इथे भाजी आपली सगळी चिरून झालेली आहे. आता आपण स्वच्छ भाजी धुवून घेऊया. तर इथे पहा, पहिला मी चहा पिऊन घेते, नंतर आपण भाजीला फोडणी टाकणार आहोत.
तर आज बऱ्याच दिवसांनी चहा आणि पार्ले बिस्किट खाण्याची इच्छा झाली होती, म्हणून इथे पार्ले बिस्किट घेतलेलं आहे. हे पहा, तर आता हे खाऊन घेऊया. तर इथे पहा, गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं अगदी पाव चमच्याला सुद्धा कमी तेल घेतलेलं आहे. त्या तेलामध्ये थोडा लसूण टाकलेला आहे आणि जी भाजी आपण धुवून घेतली होती ती टाकायची आहे. आणि यामध्ये आपल्याला कच्चे शेंगदाणे असतात ना, त्याचा जो कूट करतो तो टाकायचा आहे. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकू नका कूट टाकू नका भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकू नका, कच्च्या शेंगदाण्याचं कूट टाकून पहा, खूप छान लागते भाजी, अगदी चविष्ट होते. आणि थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि अगदी एकच थेंब पाणी टाकून भाजी शिजवून घ्यायची आहे, कारण भाजी ही थोडी कवळी आहे, त्यामुळे जास्त पाणी घातलं तर पानचट होईल, त्यामुळे एकच थेंब पाणी टाकायचं आहे. भाजीचा कलर बघा कसा हिरवागार आहे, तसाच्या तसा राहतो. खूप पाणी घातलं तर भाजीचा कलर बदलतो. तर हा पहा साबुदाणा भिजत घातलेला आहे. तर काल सकाळी मी जसा आपण खिचडीसाठी साबुदाणा भिजवतो त्या पद्धतीने भिजत ठेवला होता आणि रात्री त्यामध्ये पाणी गरम करून ओतलं. तर ह्याचं प्रमाण काय आहे पहा. तर मी दोन ग्लास साबुदाणा भिजत घातला होता, त्यामध्ये मी दहा ग्लास पाणी ओतलं, म्हणजे एक ग्लासला पाच ग्लास पाणी ह्या, या पद्धतीने प्रमाण घ्यायचं आहे. तर हे पाणी गरम करून आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आणि आता सकाळ झालेली आहे, तर हे मिश्रण मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे आणि बारीक करून घेतल्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. याला शिजवायचं वगैरे काहीही नाही. तर मी इथे आता मिक्सर लावून तर बारीक झाल्यानंतर कसं दिसतं पहा, काही साबुदाणा वगैरे त्यामध्ये राहत नाही, अगदी स्मूथ पेस्ट तयार होते लगच्या लगेच. हे पहा, तर अशा पद्धतीने आपण हे पीठ सगळं, तर हा साबुदाणा सगळा बारीक करून घ्यायचा आहे. तर हे पहा, अशा पद्धतीचं सगळं आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. खूप छान असं टेक्स्चर झालेलं आहे, पांढरं शुभ्र असं पीठ आपलं दिसत आहे. तर या संपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला बॅकग्राऊंडला असा आवाज येत असेल तर तो पावसाचा आवाज आहे. जेव्हा मी हे जेव्हा मी हा व्लॉग एडिटिंग करायला बसले तेव्हा खूप मोठा पाऊस चालू होता. तर दरवाजा बंद केला तरीसुद्धा पावसाचा आवाज खूप मोठा येत आहे. तर हे पापड आहेत, हे घालतानाचा मी व्हिडिओ करू शकले नाही, तर पुढच्या वेळी आणखीन एकदा मी घालणार आहे, त्यावेळी तुम्हाला मी नक्की दाखवेन की कशा पद्धतीने घातलेत. उद्या किंवा परवाच्या व्हिडिओमध्ये हे पापड कसे झालेत वा सुकल्यानंतर, तर तळल्यानंतर कसे दिसतात हे देखील तुम्हाला दाखवीन. तर इथे पहा, आपण वांग्याचं भरीत देखील करणार आहोत आज. त्यासाठी मी ते वांगं गॅसवरती भाजायला ठेवलेलं आहे. आणि जेव्हापासून हा चॉपर आणलेला आहे तेव्हापासून भरपूरच कांदा आणि भरपूरच टोमॅटो घालायचं चाललेलं आहे. तर इत जितकं लागत नाही तर त्यापेक्षा जास्तच प्रमाण वाढलेलं आहे. तर पोहे वगैरे आपण करताना कांदा जास्त लागतो, पण तरी देखील आपल्याला चिरत बसावा लागतो. तर चॉपर असल्यामुळे थोडा जास्तच चाललेला आहे. तुमचं देखील असं होतं का? मला नक्की कमेंट करून सांगा.
तर इथे टोमॅटो आणि कांदा देखील बारीक करून घेतलेला आहे. तर बा वांग्याचं भरीत कसं करायचं हे मी तुम्हाला माझ्या मागच्या एका व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. आणखीन एक पद्धतीचं आहे वांग्याचं भरीत, ते तुम्हाला मी परत कधीतरी कोणत्या तरी व्हिडिओमध्ये दाखवीन. आता जर दाखवत बसली तर व्हिडिओ खूपच मोठा होईल आणि मला ते पापड देखील घालायचे आहेत, त्यामुळे मला गडबडून आवरायला लागेल. तर तुम्हाला मी पाऊस किती मोठा पडतो हे दाखवते. तर आमच्या इकडे पहा दोन तीन दिवस झालं सलग पाऊस येत आहे, पण तर दोन दिवस थोडा कमी पाऊस होता. तर आज पहा किती मोठा पाऊस यायला लागला आणि चक्क दोन अडीच तास झाले हा पाऊस पडायला लागला. तर तुम्हाला मी दाखवते, पाणी देखील भरपूर साठलेलं आहे आणि पाऊस देखील खूप मोठा आहे. रस्त्याला देखील पाणी, हे पहा पाणी कसं साठलेलं आहे आणि रस्त्याला पहा हे रस्त्यातून पाणी सगळं वाहून जात आहे. इतका मोठा पाऊस पडलेला आहे, गटरी देखील भरून वाहत आहेत. तर दोन दोन अडीच तास झालं हा पाऊस पडत आहे. तर अगदी शांत असा हा पावसाळ्यासारखा पाऊस पडायला लागला आहे. खूप वारा वीज वगैरे नाही, वीज आहे थोडी थोडी पण खूप नाही. वळवाचा पाऊस वीज वाऱ्यांसह पडतो, तर हा अगदी शांत पाऊस पडत आहे. कुठं तर चुकूनच थोडीशी वीज व्हायला लागली. तर तर तुमच्या इकडं पण पाऊस आहे का मला नक्की कमेंट करून सांगा. तसेच व्हिडिओ कसा वाटला हे देखील मला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ तर सगळे पाहतात पण लाईक करायला विसरतात, तर लाईक नक्की करा आणि शेअर देखील करा. तसेच बेल आयकॉनवर देखील नक्की क्लिक करा. तसेच हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you. तर उद्या भेटूया आपण आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये.